मुंबई APMC मसाला मार्केटमधील 62 कोटी रुपयांच्या FSI घोटाळ्यातील आरोपी सध्या राज्याचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्यात माळा टाकून सत्कार करताना दिसून येत आहेत. इतकेच नाही तर या आरोपीने गृहमंत्र्यांसोबत फोटो काढून हात देखील मिळवला आहे. 25 सप्टेंबर रोजी स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांची जयंती कांदा बटाटा मार्केटमध्ये पार पडली. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले होते, तसेच इतर मान्यवर सुद्धा स्टेजवर उपस्थित होते. यावेळी मुंबई APMC मसाला मार्केटमध्ये 62 कोटी रुपयांचा घोटाळा करणाऱ्या आरोपींपैकी एक आरोपी कीर्ती राणा यांनी गृहमंत्र्यांच्या गळ्यात हार टाकला आणि हात देखील मिळवला. एका सर्वसामान्य नागरिकांवर ज्यावेळी गुन्हा दाखल होतो त्यावेळी त्यांना त्वरित अटक केली जाते. मात्र या FSI घोटाळा प्रकारातील आरोपी बिनधास्तपणे फिरतात व गृहमंत्र्यांच्या गळ्यात हार टाकून त्यांचा सत्कार करताना दिसून येतात. ही बाब अत्यंत गंभीर आहे. FSI घोटाळ्याची सुनावणी 30 सप्टेंबरला होणार आहे. यामध्ये अशी माहिती मिळाली आहे की गुन्हा दाखल झालेल्या 25 आरोपींपैकी बऱ्याच जणांनी अटकपूर्व जामीन घेतला आहे. मात्र ज्या मार्केटमध्ये हा घोटाळा झाला त्या मार्केटचे तत्कालीन संचालक व आरोपी कीर्ती राणा मार्केटमध्ये बिनधास्तपणे फिरताना दिसून येत आहेत. सदर आरोपी बाजार समितीच्या प्रशासकीय कार्यालयात बाजार समितीचे सभापती, सचिव व अभियंतासोबत बैठक घेऊन चर्चा करताना दिसून येत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात FSI घोटाळ्यातील कागदपत्र गहाळ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, APMC news.